नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. गादेगाव पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत शासनाच्या पशुगणनेला सुरुवात. शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत देशासह राज्यात दर पाच वर्षांनी पशुगणना केली जाते. सन दोन हजार एकोणीसमध्ये विसावी पशुगणना झाली होती. आत्ता ही एकविसावी पशुगणना चालू आहे. ही पशुगणना पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू झाली असून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार ही एकविसावी पशुगणना आधुनिक पद्धतीचा अवलंब करत मोबाईल ॲपद्वारे केली जाणार आहे. त्यानुसार प्रगणक म्हणून सोळा जातीच्या पशुची गणना करणार आहेत. यासाठी नागरिकांनीही पशुगणनेला सहकार्य करावे असे आवाहन पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कोळेकर यांनी केली आहे. सर्व पशुपालकां पालकांनी पशुगणना करण्यासाठी येणाऱ्या प्रगणकांना आपल्याकडील पशुची अचूक व योग्य माहिती द्यावी. हा राष्ट्रीय उपक्रम आहे. यातून धोरण ठरणार असून त्याचा पशुपालकांनासुद्धा फायदा होणार आहे. यासाठी गादेगाव पशुवैद्यकीय दवाखान्याकरिता सूरज साळुंके यांची प्रगणक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. आज या पशुगणनेची सुरुवात ग्रामपंचायत कार्यालय गादेगाव येथे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी सरपंच प्रतिनिधी बालाजी बागल, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश बागल, मनसेचे अनिल अप्पा बागल, ग्रामसेवक जयंत खंडागळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कोळेकर, प्रगणक सूरज साळुंके, प्रगतशील शेतकरी प्रशांत पप्पू पाटील, माजी उपसरपंच भजनदास पवार, राजेंद्र हुंडेकरी, विकास बागल, लक्ष्मण कांबळे, ग्रामपंचायतीचे वरिष्ठ लिपिक बाळासाहेब वाघमारे, कर्मचारी सोमनाथ धोत्रे, राहुल बंदपट्टे आदी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी Bandu Ghadge, In Search News, Bohali.